ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Best Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, श्रावण मास सुरू आहे आणि या श्रावण मासमधील भावा-बहिणीसाठी पवित्र व महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन सण हा भावा-बहिणीच्या पवित्र नात्याला समर्पित सण आहे. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत म्हणजेच राखी बांधते. मित्रांनो, हिंदू शास्त्रानुसार रक्षाबंधनच्या दिवशी राखी ही भद्रा काळामध्ये बांधली जात नाही. हा भद्रा काळ नेमका कधी आहे, तसेच 2024मधील रक्षाबंधन कधी असणार आहे, त्याचा राखी बांधण्याचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच राखी बांधताना कोणता मंत्र म्हणावा याविषयी आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, श्रावण मासच्या पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. तर मग आपण सर्वात अगोदर पौर्णिमा तिथी कधी आहे ती जाणून घेऊया. तर श्रावण मास पौर्णिमा तिथी प्रारंभ होते 19 ऑगस्ट सोमवारी सकाळी 3:04 आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे 19 ऑगस्ट रात्री 11:55. त्यामुळे 19 ऑगस्टलाच रक्षाबंधन हा सण आपण साजरा करायचा आहे. आता रक्षाबंधनाचा राखी बांधण्याचा जो शुभमुहूर्त आहे तो जाणून घेऊया. तर राखी बांधण्याचा शुभमुहूर्त आहे तो दुपारी 1:30 ते रात्री 9:08 या काळामध्ये आपण राखी बांधू शकता. तसेच दुपारचा जो अपराह्न मुहूर्त, काही जण दुपारी राखी बांधतात तर काही संध्याकाळच्या वेळी. त्यामुळे दुपारचा जो मुहूर्त आहे तो 1:43 ते 4:20 आहे आणि प्रदोषकाळ मुहूर्त आहे संध्याकाळी 6:50 ते 9:08 हा प्रदोषकाळ मुहूर्त असणार आहे. आता जाणून घेऊया की भद्राकाळ, ज्या काळामध्ये शास्त्रानुसार राखी बांधणे हे टाळायचे सांगितलेले आहे. तर जो भद्राकाळ आहे तो दुपारी 1:30 म्हणजे सकाळपासून ते दुपारी 1:30 हा भद्राकाळ असणार आहे. त्यामुळे या 1:30 वाजेपर्यंत दुपारी आपण राखी बांधणे टाळायचं आहे. त्यानंतर आपण कधीही राखी बांधू शकता. आता आपण जो राखी बांधण्याचा जो मंत्र आहे तो जाणून घेऊया. राखी बांधत असताना आपण तो मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामनुबध्नामि रक्षे माचल माचल. हा मंत्र आपण राखी बांधत असताना अवश्य म्हणायचा आहे. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.